विठ्ठल विठ्ठल वाजव वाजव वाजव. विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल. ये विठ्ठला. वाजव वाजव वाजव, थांबायचं नाहीये. वरती बघ. वाजव वाजव, टाळ वाजव, ऐ वाजव. विठ्ठल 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 विठ्ठल. वाजव वाजव. विठ्ठल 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 विठ्ठल. टाळ वाजव वाजव. नाही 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 नाही, वाजव वाजव, तू थोडंसंच राहिलंय. वाजव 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 <laughs> वाजव वाजव. विठ्ठल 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 विठ्ठल. वाजव पटकन, वाजव वाजव वाजव. वरती बघ मम्माकडे. विठ्ठल विठ्ठल बोल. विठ्ठल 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 विठ्ठल. बोल बोल. विठ्ठल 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 विठ्ठल. बोल बोल बोल. चल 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 चल. विठ्ठल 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 विठ्ठल. चल चलो चलो.
सोडून दे मला.
कुठे ते? सरळ पकड टाळ, सरळ पकड टाळ, सरळ पकड टाळ, सरळ पकडणे.
वानमध्ये
वाजव. लास्ट व्हिडिओ, चल पटकन, लय भारी येतोय.
पाऊस लागतो वानमध्ये.
नाही लागत आहे पाऊस.
लागतोय. हे बघ फुगते.
मी छत्री आहे की माझ्याकडे? करते करते. टाळ वाजव दक्षू, वाजव लास्ट.
जोडून दे.
तू नाटकं करू नको, मग मी तुला चॉकलेट घेऊन येऊ आजीकडून. आवर, टाळ वाजव. तुला खायची ना चॉकलेट? टाळ वाजव, वाजव मग टाळ.
हा काय की
चलो चलो चलो. विठ्ठल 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 विठ्ठल. थांब थांब थांब. हा गुड. इकडे बघ. वाजव वाजव वाजव. तू वाजवलं तर घेऊन देईल. वाजव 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 वाजव, मग घेऊन देईल तुला मी. वाजव टाळ वाजव, टाळ वाजव ना. टाळ पण वाजव. इकडे बघ. वाजव वाजव.
मला आवडली चॉकलेट मँगोले.
आवडली? गुड. वाजव वाजव. मँगोवाली मी तुला घ्यायला येईल आज हा स्कूलमध्ये. ते येणार नाहीये, मी येईल तुला घ्यायला.
हा का ते नाही येणार का?
तू टाळ वाजव. नाही येणार आहे,
येणार ते,
नाही येणार आहे, विचार त्यांना.
येणार आहे ते.
ठीक आहे, टाळ वाजव. इकडे बघ मम्माकडे.